तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील आपल्या झाडीपट्टी बैलगाडा क्षेत्रातील उत्कृष्ट ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, त्यांना आपण काचकर पण म्हणत असतो. तर आपण यांच्या संपूर्ण माहिती जाणून घेऊया की बैलांचा म्हणजे ड्रायव्हर कशा पद्धतीने बनतात आणि आजचा जो ह्यांचा प्रवास होता, म्हणजे आजची जोडी हाकलताना जो अनुभव होता तो आपण जाणून घ्यावा. तर सर, परिचय द्या तुमचा.
मधुकर निळकंठ पर्वते, मुक्काम वैजापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
अ, तर सर, म्हणजे हा छंद केव्हापासून लागला शंकरपटाचा?
हो सर, मला वयाच्या चौदा वर्षापासून मी माझ्या घरी गाई होत्या.
तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मसली शंकर पटामध्ये या टीमची जोडी विजय झाली आहे, लाडबोरी टीमची. याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अ, तर सर, तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
मनोहर नन्नावरे, लाडबोरी.
अ, तर सर, कसं वाटून राहिलं आज?
चांगला खुशीचा दिवस निघाला.
अ, तुम्हाला म्हणजे हा छंद कधीपासून लागला होता शंकरपटाचा?
छंद हा बऱ्याच दिवसापासूनचा आहे.
अ, म्हणजे अंदाजी वय किती होती तुमची तेव्हा?
वय असेल ना वीस एक वर्ष असेल.
म्हणजे ऐन तरुण वयामध्येच तुम्हाला छंद लागला होता.
हो हो.
अ, छंद लागल्यानंतर सर्वात पहिले कोणता? मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही जे आतापर्यंत जे व्हिडिओ बघितले ते जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचे असतील, म्हणजे त्या पूर्ण मुलाखत तुम्हाला बघायची असतील, तर या व्हिडिओच्या खाली एक चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या चॅनल त्या लिंकवरती क्लिक करा आणि त्या चॅनलवरती मित्रांनो आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. हजार सबस्क्राईब झाल्यानंतरच आजच्या मसली शंकरपटाची मुलाखत आणि हे संपूर्ण व्हिडिओ येणार आहेत. म्हणून आत्ताच्या लवकर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्या चॅनलचं नाव आहे मुकुंदा अ गुरनुले. या चा सर्च करा, सर्च करून त्या चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हाच संपूर्ण आज मसली शंकरपटामधील मुलाखत, शंकरपटाचे व्हिडिओ, ड्रायव्हर मुलाखत संपूर्ण येतील. आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. एक हजार सबस्क्राईब लवकर करा. एक हजार सबस्क्राईब झाल्यानंतरच व्हिडिओ येतील. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.